M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या उभय पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि e books A B C education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अठरापासून एम पी एस सीच्या क्षेत्रामध्ये चालू असलेल्या M P S C Chalta Bolta या शोमध्ये मी pratik wankhade तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण M P S C Chalta बोलताच्या महाराष्ट्र दौऱ्यामधील पुण्याच्या कर्वेनगरामधील आनंद सावंत सरांच्या शाहू अभ्यासिकेत आलो आहोत. चला तर कुठलाही विलंब न करता आपण थेट स्पर्धेला सुरुवात करूया. सलग तीनही प्रश्नाची आपल्याला अचूक अचूक उत्तर मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे देण्यात येणारा चांदीचं नाणं आणि सोबतच सध्या I B P एसच्या क्षेत्रात महाराष्ट्रभर लोकप्रिय असलेलं आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. M P S C M P S C. चला तर तुम्हा सर्वांसाठी पहिला प्रश्न असा आहे, मला सांगा सशस्त्र बंड सशस्त्र बंड हा शब्द भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आला?
Forty fourth.
Forty four घटना दुरुस्ती असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. सर नाव आपलं?
वरद मटपल्लेवार.
तर वरद मतपल्लेवार सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सर तुम्ही मला सांगा, चंद्र क्षितिजाजवळ असताना मोठा दिसतो. चंद्र
इंग्लिशमध्ये विचारू शकता का?
इंग्लिशमध्ये क्षितिजला काय म्हणते? तुम्ही सर कशाचा अभ्यास, एक मिनिट, कशाचा अभ्यास करता?
U P S C इंग्लिशमध्ये करतो.
U P S C M P S C दोन्ही करता? अच्छा, इंग्लिशमध्ये आहे. तर सर क्षितिज म्हणजेच हॉरिझॉन, बरोबर आहे? चंद्र म्हणजे मून. तर जेव्हा ठीक आहे, हां हां तर जेव्हा मून हॉरिझॉन जवळ असतो तर तो आपल्याला मोठा दिसतो.
मून हॉरिझॉन जवळ असतो. ओके.
तर याचं कारण काय सर?
डिस्टन्स कमी आहे त्याच्यामुळं.
नाही, डिस्टन्स कमी आहे त्याच्यामुळे नाही, मला कारण सांगा.
मोठा दिसतो. नाही, आयडिया नाही.
नाही तर इकडे कोणाला? चंद्र क्षितिजाजवळ असताना मोठा दिसतो, तर याचं कारण काय?
रिफ्रॅक्शनमुळे.
अगदी सोपं सोपं उत्तर आहे, पण हे उत्तर नाही याचं. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे दृष्टीभ्रम. ठीक आहे, तर दृष्टीभ्रमामुळे राज्यसेवा मुख्याला आलेला हा प्रश्न आहे दोन हजार बाराला. तर चंद्र क्षितिजाजवळ असताना मोठा दिसतो, तर तो कशामुळे? तर याचं उत्तर आहे दृष्टीभ्रम. Thank you sir. पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न आपण घेऊया. मला सांगा मित्रांनो, पहिली अणुऊर्जा शिखर परिषद पहिली अणुऊर्जा शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? दोन दिवसामधलाच करंट अफेअरचा प्रश्न आहे. येते सर इकडे कोणाला? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे ब्रुसेल्स. ब्रुसेल्स या देशामध्ये आता नुकतीच पार पडलेली दोन दिवसा अगोदर पहिली अणुऊर्जा शिखर परिषद आयोजित करण्यात आली. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणून ओळखले जाते?
कोसी.
कोसी असी सरांनी उत्तर दिलं आहे आणि सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. तर सरांसाठी दुसरा प्रश्न. सर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मला सांगा, वाळू मिश्रित लोम प्रकारची मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे? वाळू मिश् वाळू मिश्रित लोम प्रकारची मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे?
वाळू मिश्रितला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
वाळू मिश्रितला इंग्लिशला सँड सॉइल असं म्हणू शकतो आपण, सँडी सॉइल.
क्षारयुक्त. सॉरी, नाही माहीत मला.
सर
ग्राउंडनट. ग्राउंडनट.
नाही नाही, त्या पिकाचं नाव सांगा मला. नाही सर, याचं उत्तर आहे सर नाचणी. नाचणीला ग्राउंडनट तर नाही म्हणत ना? तर काही हरकत नाही मित्रांनो. काय म्हणतात नाचणीला इंग्लिशमध्ये? हां नाही, ग्राउंडनटला माहिती आहे मला, मी सरांनी मजाकमध्ये विचारलं. तर बघा मित्रांनो, तर प्रश्न असा होता की वाळू मिश्रित मृदा कोणत्या पिकासाठी उपयुक्त आहे आणि त्याचं उत्तर आहे नाचणी. ठीक आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, लक्ष द्या सर्वांनी, हरिश्चंद्र गडाची उंची किती मीटर आहे? हरिश्चंद्र गडाची उंची किती मीटर आहे? येते सर इकडे कोणाला?
One three six three meter.
नाही सर, नाही येते. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे चौदाशे चोवीस, one four two four metre. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील कापसाचे शेत म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? एक मिनिट.
यवतमाळ.
नाही सर, नाही, इकडे येते कोणाला? महाराष्ट्रातील कापसाचे शेत जळगाव. उत्तर सरांचं अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की महाराष्ट्रातील कापसाचे श शेत म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? त्याचं उत्तर आहे जळगाव आणि कापसा जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्हा प्रसिद्ध आहे मित्रांनो. तर सर तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, मला सांगा, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णांसाठी आहे?
T V.
T बी असं सरांनी उत्तर दिलं आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. तर सलग दोन प्रश्नाची अचूक उत्तर देऊन सर आता जाऊन पोहोचले आहेत थेट चांदीच्या नाण्यापर्यंत. तर सरांना आपण सरांचं नाव विचारून घेऊया. सर सांगा नाव.
सर माझं आशिष पवार.
तर आशिष पवार सरांनी दोन्ही प्रश्नाची अचूक उत्तर दिली आहेत. तर त्यांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि त्यांनी जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. तर सर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा, महाराष्ट्र सरकारने, प्रश्न नीट ऐका मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने भात संशोधन केंद्र कोणत्या दोन ठिकाणी सुरू केले आहे? सरांसाठी प्रश्न आहे, त्यामुळे कोणीही उत्तर देऊ नका. ज्याला कोणाला उत्तर येत असेल त्यांनी फक्त हात वर करा.
कोकणामध्येच आहे सर. आता कोकणामधले
सर कोकणामध्ये आहे, बरोबर आहे, फक्त त्या दोन ठिकाणांचं नाव सांगा सर मला.
वेंगुर्ला आहे एक आणि एक रायगडमध्ये काहीतरी आहे सर.
नाही सर, हे उत्तर नाही यायचं. इकडे येतं मित्रांनो कोणाला?
महाराष्ट्र सरकारने भात संशोधन केंद्र कोणत्या दोन ठिकाणी सुरू केले? नाही सर. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे खापोली आणि कर्जत. तर खापोली खोपोली आणि कर्जत या दोन तालुक्यांमध्ये महाराष्ट्र सरकारने भात संशोधन केंद्र सुरू केले आहे. Thank you sir, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही उत्तर दिलीत. सरांसाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, टिक्का डिसीज, टिक्का टिक्का हा जो रोग आहे तो सामान्यतः कोणत्या पिकांवर आढळतो? इकडे येते कोण मॅडम?
भुईमुग.
भुईमुग असं मॅडमने उत्तर दिलं आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या या मॅडम पुढे या. तर मित्रांनो प्रश्न असा होता की टिक्का डिसीज हा रोग सामान्यतः कोणत्या पिकांवर आढळतो आणि त्याचं उत्तर आहे भुईमुग. तर बघा मॅडमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सांगा मॅडम, एकोणवीसशे एक्क्याण्णव नंतर, प्रश्न नीट लक्ष द्या मित्रांनो, एकोणवीसशे एक्क्याण्णव नंतर महाराष्ट्र शासनाने नवीन औद्योगिक धोरण कोणत्या साली सुरू केले, म्हणजे त्या कोण कोणत्या साली त्याची घोषणा केली नवीन औद्योगिक धोरणाची एक्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर?
दोन हजार तेरा.
नाही. इकडे येते कोणाला? एकोणवीसशे एक्क्याण्णव नंतर महाराष्ट्र शासनाने नवीन औद्योगिक धोरणाची घोषणा कोणत्या साली केली? नाही. तर याचं उत्तर आहे नाईन्टी थ्री. तर नाईन्टी टू आणि नाईन्टी फोर असं उत्तर आपल्याला मिळालं होतं, परंतु थोड्या फरकाने सरांचं उत्तर चुकलं आहे. तर चला सर्वांसाठी पहिला प्रश्न पुन्हा, नाईन्टी वन तर मीच सांगितलं होतं. तर मला सांगा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसमध्ये मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदा सहभाग नोंदविणारा देश कोणता? सौदी अरेबिया. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे. तर प्रश्न असा होता मित्रांनो की मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसमध्ये सहभाग नोंदविणारा पहिला देश कोणता? त्याचं उत्तर सॉरी नवीन पहिल्या वेळेस नोंदविणारा देश कोणता आणि त्याचं उत्तर आहे सौदी अरेबिया. तर आपल्या प्रेक्षकांसाठी प्रश्न असा आहे की मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस ह्या कोण होत्या? तर कृपया जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, भारतातील नदीजोड प्रकल्पामध्ये भारतातील नदीजोड प्रकल्पामध्ये देशातील किती नद्या जोडण्यासाठीचा प्रस्तावित जोडण्यासाठीचा जो हा आहे म्हणजे जोडण्यासाठी प्रस्तावित आहे नद्या सांगा टोटल.
दोनशे एक्कावन्न.
नाही सर, प्रश्न नीट आहे का मित्रांनो? भारतातील नदी नदीजोड प्रकल्पामध्ये देशातील किती नद्या जोडण्यात येणार आहे? थर्टी सेवन सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
सरांसाठी मित्रांनो दुसरा प्रश्न असा आहे, राष्ट्रीय कृषी अर्थशास्त्र आणि धोरण संशोधन संस्था, राष्ट्रीय कृषी अर्थशास्त्र आणि धोरण संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे?
दिल्ली.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे या. तर नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय कृषी अर्थशास्त्र आणि धोरण संशोधन संस्था आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. सर आपलं नाव?
तन्वीर पाटील.
तर तन्वीर पाटील सरांनी पहिल्या दोन्ही प्रश्नांचं अचूक उत्तर दिलं आहे आणि आता ते थेट जाऊन पोहोचले चांदीच्या नाण्यापर्यंत. तर आता आपण बघूया सर चांदीचं नाणं जिंकण्याची सुवर्ण संधी दोन्ही हातांनी स्वीकारतील का? तर सरांसाठी सरांसाठी तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर तुम्ही पर्यावरण संरक्षणासाठी एकोणीसशे सत्तरमध्ये अहिंसात्मक मार्गाने चालविण्यात आलेले आंदोलन कोणते? प्रश्न नीट आहे का? प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे. एकोणीसशे सत्तर साली पर्यावरण संरक्षणासाठी अहिंसात्मक मार्गाने राबविण्यात आलेले धोरण कोण सॉरी आंदोलन कोणते? फक्त कोणी सामूहिक उत्तर देऊ नका, हात वर करा. सरांसाठी आहे.
नर्मदा बचाव आंदोलन.
नाही सर, नर्मदा बचाव आंदोलन असल्याचं उत्तर नाही आहे. इकडे कोणाला या साईडला? इथे सर चिपको आंदोलन सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो.
चिपको आंदोलन.
तर सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे आणि एकदम कॉन्फिडन्सने तीनही प्रश्नांचं उत्तर अचूक दिलं आहे आणि सरांना आता मिळतंय एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. एक मिनिट, हो ज्ञानकक्षा. तर मी अविनाश सरांना अशी विनंती करतो की त्यांनी तन्वीर पाटील सरांना चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied इंग्लिशचं पुस्तक द्यावं. सर सर नाणं दाखवून द्या सर, कॅमेरामध्ये कॅमेरामध्ये दाखवा. हो हो असं ओके. तर मित्रांनो मित्रांनो आपण तन्वीर पाटील सरांना एक मिनटं त्यांचं मनोगत विचारून घेऊया. Sir
M P S C Chalta Bolta कार्यक्रमा थ्रू आजचा जो क्वेश्चनांचा कार्यक्रम होता, त्या माध्यमातून आता मी बक्षीस जिंकलेलं आहे. तर मला पुढच्या तयारीसाठी यातून एम पी एस सीच्या मेन्ससाठी प्रोत्साहन मिळेल अभ्यासासाठी आणि आणि हा प्रोग्राम विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला आहे असं मला वाटतं.
तर सरांना त्यांच्या पुढील एम पी एस सीच्या मेन्ससाठी खूप खूप शुभेच्छा सर.
हो हो तर त्या अगोदर सरांना आपण विचारूया की हो हो सरांना आपण विचारूया की सरांची आता कुठली पुढची मेन्स आहे आणि सर नेमका कोणत्या पदासाठी सरांची तयारी चालू आहे. सर सांगा मला कृपया तुमची
राज्य राज्यसेवा मेन्स आणि प्रिलिम्ससाठी करू.
मेन्स आणि प्रिलिम्स.
हां
आणि सर तुम्ही आता कुठला सरळ सेवा वगैरे काही दिलेला आहे?
हां चालू आहे सरळ सेवा आणि कंबाईन.
ठीक आहे, काही हरकत नाही मित्रांनो. तर सर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी. तर बघा मित्रांनो, आता शेवटचे पाच मिनटं आणि शेवटच्या पाच मिनिटात आपण बघूया दुसरं चांदीचं नाणं कोण पटकवते. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा, भारतातील कोळशाच्या बाबतीत सर्वात जास्त साठे असणारे राज्य कोणते? भारतातील ओडिसा असं उत्तर नाही आहे मित्रांनो याचं, झारखंड उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. तर सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे आपण दुसरा प्रश्न तुम्हाला आता विचारूया. तर त्या अगोदर M P S C M P S C M P S C चला तर चालता बोलता तुमच्या सर्वांसाठी पहिला प्रश्न पुन्हा एकदा मला सांगा, लोह खनिजाच्या निर्यातीसाठी लोह खनिजाच्या निर्यातीसाठी भारतातील कोणते बंदर प्रसिद्ध आहे? रेड्डी बंदर. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. सर्वांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर तर बघा, फक्त हातवर करा मित्रांनो. पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा, सकल प्रजनन दर म्हणजे काय? सकल प्रजनन दर म्हणजे काय?
सकल प्रजनन म्हणजे T F R two point one म्हणजे एक महिला तिच्या प्रजनन काळामध्ये किती अपत्याला जन्म देते त्याला टी एफ आर म्हणतात.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या सरांसाठी. या सर पुढे या, या पुढे या. तर प्रश्न असा होता की सकल प्रजनन दर म्हणजे काय आणि उत्तर sir?
T F R two point one total fertility rates. याचा अर्थ असा की एका महिला तिच्या प्रजनन काळामध्ये किती अपत्याला जन्म देते त्याला आपण एकूण स सकल प्रजनन दर असं म्हणतो.
तर मित्रांनो लक्षात ठेवा प्रश्नाचं उत्तर. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा, डॉक्टर केरे डॉक्टर केरे यांनी अठराशे पाचमध्ये कोणत्या भाषेचे व्याकरण प्रसिद्ध केले होते?
इंग्रजी भाषेचे व्याकरण.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे.
मराठी भाषा.
नाही मित्रांनो, तर इंग्रजी आणि मराठी भाषा झाल्यानंतर एकच भाषा उरली आहे, जी म्हणजे आपली मातृभाषा, सॉरी आपली राष्ट्रीय भाषा, तर ती आहे हिंदी. तर या प्रश्नाचं उत्तर सर नाही नाही म्हणजे मला हेच सांगायचं आहे की मराठी आणि इंग्लिश या दोन भाषा झाल्या आहे आणि त्यानंतर भारतामध्ये जास्त प्रमाणात बोलली जाणारी भाषा म्हणजे हिंदी भाषा आणि त्याचं उत्तर आहे सर हिंदी. हरकत नाही सर, खूप चांगल्या प्रकारे उत्तर दिले तुम्ही. तर पुन्हा एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या उद्या आणि आपण पहिला प्रश्न सामूहिकरित्या पुन्हा विचारूया सर्वांसाठी. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा चांदीचं नाणं पटकावण्याची संधी. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न सर्वांसाठी पुन्हा एकदा, मला सांगा, लुईस मोटेनेग्रो लुईस मोटेनेग्रो यांची कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती झाली आहे? लुईस मोटेनेग्रो, इकडे वळूया आपण मुलींकडे. इथे कोणाला? लुईस मोटेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधान म्हणून नियुक्ती झाली आहे? इकडे सर, येते सर कोणाला? नाही सर, नाही येते कोणाला इकडे सर? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो पोर्तुगाल. ठीक आहे, तर सर्वांनी लक्षात ठेवा प्रश्न. तर बघा, लुईस मोटेनेग्रो यांची पोर्तुगाल या देशाची पंतप्रधान म्हणून नियुक्ती झाली आहे. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, जो की आपल्या या खेळातील शेवटच्या फेरीचा प्रश्न राहणार आहे. तर प्रश्नाकडे सर्वांनी लक्ष द्या. तर मला सांगा, दारावीपूर हा गरम पाण्याचा झरा, दारावीपूर हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आढळतो? दारावीपूर हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आढळतो? इकडे सर कोणाला? नाही सर, ऑप्शन नाही आहे मित्रांनो, कारण की जर ऑप्शन दिलं तर आपल्या खेळाची मजा राहणार नाही. इकडे विचारूया. ठाणे. ठाणे नाही, नाही सर. बघा येते कोणाला इकडे? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे धुळे जिल्हा. तर सर्वांनी लक्षात ठेवा, धुळे जिल्ह्यामध्ये दारावीपूर हा गरम पाण्याचा झरा आहे. तसे बघा सर्वांनी एक मिनिट लक्ष द्या, आपल्याला बऱ्याचदा जो राज्यसेवा असो जोड्या लावामध्ये की तसा मी सुद्धा हा प्रश्न पहिल्यांदाच वाचला. तर राज्यसेवा मेन्समध्ये आलेला हा प्रश्न आहे दारावीपूर. तर दारावीपूर हा जिल्हा हा गरम पाण्याचा झरा धुळे जिल्ह्यात आढळतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला आजचा M P S C Chalta Bolta चौथ्या सीझनमधील पुण्यातील कर्वेनगर येथील शो यशस्वीरित्या पार पडला असे मी जाहीर करतो. परंतु त्या अगोदर मी आपल्या अभ्यासिकेच्या संचालकांना दोन मिनिटात त्यांचं मनोगत विचारतो. सर पुढे या.
अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी अविनाश विलास रवैडे, ज्ञानकक्ष रीडिंग हॉलचा संचालक आहे. आमच्या अभ्यासिकेमध्ये सर्वच विद्यार्थी आहेत की M P S C, U P S C वगैरे करणारे आणि खूप सारे असे मेहनत वगैरे करतात. अ, खूप अ, मी स- बा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अभ्यास वगैरे सर्वच करतात आणि आज या प्रश्नमंजुषा कार्यक्रमामुळे मुलांना एक मोटिवेट भेटलं की की तुम्ही अ, प्रश्नाचे उत्तर वगैरे दिल्यानंतर सरांनी पण अ, चांदीचं नाणं सप्रेम भेट दिलं त्यांना. खूप छान वाटलं. असेच कार्यक्रम घेत जा आणि प्लीज यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
Thank you sir. तर मित्रांनो, मला आपल्या सर्व प्रेक्षकांना, आपल्या व्ह्युअर्सना सांगायचं आहे की तुम्हाला सुद्धा जर तुमच्या अभ्यासिकेमध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये शो घ्यायचा असेल तर कृपया तुम्ही तुमचा संपूर्ण पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही नक्कीच येऊन तुमच्या लायब्ररीमध्ये शो घेऊ. आणि सोबतच जर तुम्हाला सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर स्पेशली I B P एसच्या क्षेत्रात लोकप्रिय आणि एकमेव उपलब्ध असणारे आशिष भाकरे सरांचा I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन्ही पुस्तके जर लागत असेल तर ती ऑफलाईन तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे अवेलेबल आहे, कोणत्या बुक स्टॉलवर अवेलेबल आहे याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
आणि सोबतच जर तुम्हाला ई बुकच्या स्वरूपात सुद्धा जर पुस्तक लागत असेल त्याची लिंक आणि ॲपची माहितीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही कृपया ॲप डाउनलोड करा. तर भेटूया मित्रांनो आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you. मित्रांनो, आपल्या आपला शो जेव्हा चालू असतो तेव्हा वेळ वेळेच्या याच्यामुळे कमतरतेमुळे मी चांगल्या प्रकारे सरांचं इंट्रोडक्शन घेऊ नाही शकलो, परंतु सरांना आपण त्यांचं इंट्रोडक्शन विचारूया. सर हे राज्यसेवेमध्ये वर्चस्व गाजवणाऱ्या, संपूर्ण महाराष्ट्रावर वर्चस्व गाजवणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी एक आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि सर कसा अभ्यास करतात आणि आपल्या स सबस्क्रायबर्सना एम पी एस सी करणारा प्रॉपर एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा कसा फायदा होईल त्यासाठी आपण सरांचं दोन मिनटं मनोगत घेऊया. सर, मला तुमच्याविषयी संपूर्ण माहिती सांगा सर.
अ, मी दोन हजार अठरा एकोणीसपासून प्रिपरेशन करत होतो. दोन हजार वीसच्या राज्यसेवेमध्ये माझा स्टेटमध्ये पंधरावा रँक आलेला. त्यावेळी डेस्क ऑफिसर मंत्रालय या पदी माझी निवड झाली. नंतर दोन हजार एकवीस साली अ, राज्यात परत चौदावा आलो मी आणि त्यावेळी मला मेन्सचे जे मार्क आहेत ते अ, महाराष्ट्रामध्ये मी पहिल्या पाचमध्ये आहेत. इंटरव्ह्यूला थोडेसे मार्क्स कमी आल्यामुळं माझा रँक चौदावा आला. अ, त्यावेळी मग मी डी डी आर ही पोस्ट आता मी घेतलेली आहे. त्याचं अटॅचमेंट आता चालू आहे. म्हणजे डिस्ट्रिक्ट डेप्युटी रजिस्ट्रार कोऑपरेटिव्ह सोसायटीचं अ, जिल्हा उपनिबंधक असं आमच्या पदाचं नाव आहे. तर अ, त्या पदावर कार्यरत आहे आणि त्या अटॅचमेंट चालू आहे. तर अ, मित्रांसोबत अ, थोडंसं इथं आलेलो असतानाच अचानक हा कार्यक्रम आल्यामुळे <laughs> मित्रांनी फोर्स केल्यामुळे मी इथं आलो आणि ओळख झाली या आपल्या चालता बोलता या कार्यक्रमामधील आपल्या बाकीच्या अ, उपक्रम करणाऱ्या अ, मित्रांशी.
सर मला सांगा सर, आपला हा जो शो आहे आणि शोमध्ये काढण्यात आलेले प्रश्न आणि शोचा कशी मदत, शोची मदत म्हणजे एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना शोची मदत कशी होऊ शकते सर?
अ, शोच्या माध्यमातून आता बघा, विद्यार्थी दहा बारा तास अभ्यास करत असतात लायब्ररीमध्ये वगैरे, तर थोडंसं त्यांना एक अ, वेगळेपण किंवा अ, विरंगुळा आणि त्यातूनच होणारा अभ्यास, थोडंसं ग्रुपमध्ये एकत्र येणे वगैरे या गोष्टींमुळे त्यांना पुढं अभ्यासासाठी त्या दिवसासाठी किंवा नंतरच्या कालावधीसाठी अ, थोडंसं बूस्ट पण भेटतो.
विरंगुळा.
अ, अजून काय आपल्यामध्ये अभ्यासामध्ये कमतरता आहेत का, असं थोडंसं त्याचं ॲनालिसिस करता येतं. अ, त्याला आपण सेल्फ ॲनालिसिस म्हणू शकतो आणि पुढं अभ्यास करण्याची अजून प्रेरणा भेटते. त्यामुळे हा असा कार्यक्रम घेणं अ, म्हणजे आवश्यक आहे किंवा चांगला उपक्रम आहे असं मला वाटतं.
तर तन्वीर पाटील सरांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी त्यांचा वेळ देऊन आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सर thank you sir, भेटत राहू सर आणि नक्कीच तुम्हाला पुन्हा एकदा सर खूप खूप शुभेच्छा तुमच्या भावी वाटचालीसाठी. तर मित्रांनो बघत राहा M P S C Chalta Bolta. तर भेटूया पुढच्या एपिसोड.